नमस्कार गाईज, आमच्या नवीन YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे, हॅशटॅग Endless Trio. तर आज आम्ही आलेलो आहे गाव कानवे गावात, म्हणजे आमच्या गावात. तर सावळ्या पाटलांचा गणपती आम्ही बघणार आहे, जे की आमचे पंजोबा होते.
मी आधी पहिले इंट्रोडक्शन करून देतो. माझं नाव आहे सोहम, हा अनिश आणि हा संचित आणि ही आमची आरू.
संचित आणि आरू आरू. तर आता आम्ही वाटतंय की गावात जाऊया, तिथे मखार वगैरे बनवायचं आम्हाला. Bye bye guys.
A few moments later.
अभी मजा आएगा ना भिड़ू. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा यायला लागला, बेलीची नागिन निघाली.
हेलो गाइस, तो अभी टाइम देखो, टाइम देखा भाई,
इकडे इकडे टाइम इकडे.
देखो टाइम देखो, चार बजने वाले हैं और अभी हम गांव से जा रहे मकर का सामान लेके घर पे.
सामान लेके आ रहे हैं हम लोग. गाइस, अभी चार बजे, चार वाजले, चार.
आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी.
घरी चाललोय.
मखार कंप्लीट झालेला आहे फायनली.
लाइटिंग बाकी आहे. बघू उद्या.
बघूया उद्या. नमस्कार गाईस, हा आहे डे टू. तर आमच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं का ला लास्ट नाईटला आम्ही मखार केलेला आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे गावात मोठ्या घरी, ते बाप्पाचं आगमन आहे आणि आमचे आउटफिट तुम्ही बघू शकता. Bye drip check, number two, number three, number four, let's go.
आता मखर चेकआउट करू.
बघूया, तिथे लाइटिंग लावायची बाकी होती, पण काका लोकांनी लावलीच असेल. तर आता भेटूया बाप्पा आणताना.
फायनल मखरचा फायनल लुक आता तुम्हाला दाखवतो.
एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मंगलमूर्ती, मोरया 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगल मोरया रे बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
पण घ्या व्हिडिओमध्ये.
Momos are okay, but modak.
तर काय, तिथे स्वयंपाकाची पूर्ण तयारी चालू आहे. लोडेड.
सातवे विघ्नराजेंद्र, आठवे विघ्नवरपते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देव नावे अशी बारा तीन संध्या मनेकर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे.
मित्रांनो, बघू शकता आरती बिरती झालेली आहे आणि आता आम्ही सगळे बसलो जेवायला. आणि आजचा आमचा नॉर्मल मेन्यू आहे. आजच्या मेन्यूमध्ये वरण भात, वांग्याची भाजी, कोबीची भाजी, पापड, गुलाबजाम आणि मोदक.
आणि मोदक.
तर इकडे सगळे जेवायला बसलेले आहेत, सगळे भाऊ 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 बहीण सगळे.
काहीच नाही.
मोठा भाई,
तर भेटू तुम्हाला जेवणानंतर.
ये हमारा मोठा भाई.
अश्विन.
सहा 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 सात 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 सात
बाप्पा, मला प्लस फोर भेटले. सगळे पत्ते मला प्लस फोर भेटले.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आज गुलाब मावाली निळ्या निळ्या.